Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण झटपट होणारी अशी पुरणपोळी बघणार आहोत. ना डाळ शिजवण्याची झंझट, ना पुरण बारीक करण्याचं आपल्याला त्रास. तर बघूया आपण आज वेगळ्या पद्धतीची अशी हरभऱ्याच्या डाळीच्या बेसनापासनं मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी आपण बनवूया. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे ही. ह्या पुरणपोळीची टेस्ट पुरण शिजवून पोळी करतो अगदी तशीच आहे, फक्त इतकंच की आपलं काम वाचलं आहे. ह्याला साहित्यसुद्धा अगदी कमी लागतं आणि पोळ्यासुद्धा अगदी झटपट होतात. जर तुमच्याकडे कोणी पाहुणे आले असेल आणि तुम्हाला त्यांना पाहुणचार करायचा असेल तर तुम्ही ह्या पुरणपोळ्या अगदी आयत्या वेळेवर सुद्धा करू शकता. ह्या पोळ्या सुंदर आणि मऊ झाल्या आहेत आणि टम्म फुगल्यासुद्धा आहे. तर चला सुरू करूया आपण रेसिपीला. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेला आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर एक वाटीसुद्धा घेतला तरी चालेल किंवा अर्धा गूळ अर्धी साखर घेतली तरी चालेल. तर इथे मी आधी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी चार चमचे साजूक तूप टाकलेलं आहे आणि आता आपण यामध्ये बेसन टाकू एक वाटी आणि छान असं भाजून घेऊया. इथे मी तुम्हाला एक टीप सांगते की बेसन भाजताना गॅस हा नेहमी मंद आचेवरतीच ठेवायचा आहे आपल्याला, त्यामुळे कसं बेसन अगदी छान भाजलं जाईल आणि जर आपण मोठा गॅस केला तर बेसन करपण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला मंद आचेवरतीच बेसन भाजायचं आहे. तर बेसन भाजेपर्यंत मी गुळमध्ये पाणी टाकलं आणि गूळ वितळण्यासाठी ठेवलेला आहे. गुळाचं छान पाणी होऊन जाईल आपलं बेसन भाजीपर्यंत. आता तुम्ही इथे बघू शकता की बेसन मी सहा ते सात मिनटं छान भाजून घेतलेलं आहे व्यवस्थित अगदी. आणि आता बेसनाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि गूळ जो आपण पाण्यात ठेवला होता त्याचंसुद्धा पाणी झालेलं आहे. तर असं थोडं थोडं आपण गुळाचं पाणी या बेसनामध्ये टाकूया आणि जो विरघळला नसेल गूळ तरी त्याच्यामध्ये टाकला तरी तो विरघळून जाईल. इथे तुम्ही गूळ दुधामध्ये सुद्धा विरघळून घेऊ शकता. कोणी कोणी यामध्ये पाण्याचा वापर करत नाही तर दुधाचा वापर केला तरीही चालेल. आणि आता बेसन आपण छान शिजवून घेऊया. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा कलर आलेला आहे पुरणाचा. जर काही कारणाने पुरणामध्ये गुठळ्या आल्या असेल तर पुरणाच्या चाळणीने तुम्ही चाळू सुद्धा शकता. आणि इथे मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे.
पुरण झालाय का हे बघण्यासाठी आपल्याला हा चम्मच असा उभा धरून ठेवायचा. जर तो उभा राहिला तर समजायचं की पुरण झालेलं आहे. तर इथे बघू शकता छान पुरणाचा गोळा झालेला आहे तयार आपला. आणि आता यामध्ये मी जायफळ आणि वेलची पूड टाकणार आहे आणि ते छान मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पुरण असं व्यवस्थित झालेलं आहे. आता हे पुरण थंड होईस्तोवर आपण यासाठी लागणारी कणिक भिजवून घेऊया. तर मी आता इथे अर्धी वाटी कणिक आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे एक चम्मच, थोडी कलर यायसाठी हळद घेतलेली आहे आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून छान भिजवून घेऊया. ही कणिक खूप छान अशी मऊसूत मळायची आपल्याला. आपलं पुरण जेवढं मऊ आहे तेवढीच ही कणिक आपल्याला मऊ पाहिजे आहे. बघू शकता पुरण किती छान झालेलं आहे आणि आता आपली कणिकसुद्धा रेडी आहे. आणि मी आता इथे साजूक तूप थोडं गरम करून घेतलेलं आहे आणि आता छान कणकीचे गोळे करून घेऊ आणि त्यामध्ये पुरण भरून आपण आता पुरणाची पोळी करूया. कुणी लाटूनही करतात, कुणी हातावरती अशी पारी करून त्यामध्ये पुरण भरून तशीसुद्धा पुरणपोळी करतात. तर मी इथे दोन्ही प्रकार दाखवित आहे तुम्हाला. तर असं छान पुरण झालेलं आहे आणि असं मोदकासारखं भरून घ्यायचं आणि सर्व कडा अशा बांधून घ्यायच्या त्या आणि हलक्या हाताने छान प्रेस करून लाटून घ्यायची पुरणपोळी आणि तव्यावरती छान खरपूस भाजून घ्यायची. आता तवा गरम झालेला आहे आणि या गरम तव्यावरती मी लाटलेली पोळी टाकलेली आहे आणि छान होऊ द्यायची आणि वरून थोडं तूप टाकून दोन्ही बाजूनी अशी खरपूस भाजून घ्यायची. आता मी तुम्हाला गोळा न लाटता पारी कशी करायची आणि त्यामध्ये पुरण कसं भरायचं ते दाखवित आहे. बघू शकता मी हाताने मी ती पारी अशी गोल करून घेतली वाटी त्याची आणि त्यामध्ये आता पुरण भरलं. तर आपण स्टफ पराठा करतो त्या टाईप मी आता पुरण भरलेलं आहे. तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. आणि असं छान गोळा तयार करून घ्यायचा आणि वरचं जे जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचं.
आणि तेच मघा सांगितल्याप्रमाणे हलक्या हाताने पोळी लाटून खरपूस भाजून घ्यायची. तर आपली ही खास अशी बेसनाची पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्ही अगदी झटपट करू शकता आणि आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना खुश करू शकता की इतक्या कमी वेळामध्ये पुरण कसे झाले हे त्यांनासुद्धा कळणार नाही. तर तुम्ही करून बघा घरी झटपट होणारी अशी बेसनाची पुरणपोळी. इथे बघू शकता तुम्ही किती छान अशी फुगली आहे पुरणपोळी. पोळी पलटी करून मी परत याच्यावरती साजूक तूप टाकलेलं आहे. तुम्ही यावरती हवं असेल तर तेलसुद्धा घालू शकता शेकताना. मी तर इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही बघितलेच की बेसनाच्या खूप सुंदर अशा टेस्टी पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. मस्त भाजून घेतल्या, त्यावरती साजूक तूप घातलं की ह्या पोळ्या खूप छान लागतात. अगदी सुंदर पोळ्या झाल्या आहेत आपल्या. अगदी आपण नेहमी बनवितो तशाच ह्या पोळ्या झालेल्या आहेत. तर आपल्या सर्व पोळ्या तयार झालेल्या आहेत. मऊ लुसलुशीत अशा आपल्या बेसनाच्या पुरणपोळ्या तयार आहेत. तर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.